लुटायचं.
लुटायला, लुटून काय काय आणलेलं आपण दाऊ की सगळं.
ती पिशवी आण जा.
लुटायचं एका पिशवीत भरून ठेवलंय मम्मीनं.
तिला माहिती आहे.
अवघड आहे बाबा, लेकर तुझ्याला तुला जीव आईला का जीव लावत असतो बरं? बाप काय दुश्मन आहे ते काय? काय खायला आणायचं म्हणलं की बाप लागतो, काय पाहिजे म्हणलं की बाप लागतो, आणि माया करायचं म्हणलं की कोण लागतं?
आई.
कोण लागतं परी? आई लागते. हो का, काय काय दोन अयो.
रील स्टार आहे म्हणून
रील स्टार आहे म्हणून कोण म्हणतं तुम्हाला रील स्टार? हा.
ते आम्ही आणले म्हणून.
ते आपलं घरचं बी जाऊ नको आपण. आम्ही हो काही ठेवलं होतं लुटायला मोठा डबा.
राहू दे की त्यातच.
ते आता राहून दे बाब्या. तरी मला लय वाईट वाटायला लागा. मोठा झाल्यावर तरी जीव लावशील का नाही मला?
आता तिकडं.
अयो, काय पुरतच गोड बरतावला का बापाला? होय ग परी? हे परे.
पळ्या तर दोन आले, ह्याच्यात ठेव पळ्या. तरी लय जागी आम्ही गेलो ना.
परे, अयो, पळ्या किती आल्या त्या? चमचे आहेत. आणि ती पळी काय वापरलेली दिली का काय?
कुठली?
ती काय ती दोन नंबरची?
हो, ती तशीच आहे हो.
खराब झाली काय का वापरलेली दिली?
काय माहिती.
आण बरं इकडे, मी ओळखीतो. ती काय एक करंजाच. तर मित्रांनो, ही वापरलेली वाटती काय? अगं प्रगती. अगं, ही वापरलेली कळ काय ती जायला भांड्यातनं दोन दिली काय की तुम्हाला?
काय नाही.
अगं नवी काय अशी असते काय?
ठीक आहे अशा.
आणि इकडे नवी आणा. हा, दोन्ही सॅम्पल दाखवतो मित्रांनो. ह्याची फिनिशिंग बघा आणि ह्याची फिनिशिंग बघा. हो का, ही कशी प्लेन दिसते. हाय का इथं काहीतरी डाग बिग?
तर ह्यातलं
एकदम टाकाटक मध्ये आहे. आणि ही बघा, हे बघा. <laughs> आई शपथ, लुटायचं संपल्यावर मला वाटतंय <laughs> करकट्यातली दोन दिली काय की तुम्हाला भांड्यातली? अरे कोणी दिली काय माहित. हा, अजून काय काय झालं का?
हा, एवढंच आहे. आणि त्यातलं एक टोपलं आणि एक गुळाचा डेप आलाय का नाही बरे?
ती चमचे, त्या डब्यातलं चमचे. आणि एक गुळाचा ढेपच आलाय.
एका जागी साखर आलती.
झालं का?
हा.
पुढे घे की, दाव की सगळं पुढे ठेव की, असं व्यवस्थित लाईन नुसार ठेव की, मला बघू दे काय काय आलंय ते. दावतो की मी सगळ्यांना. हा.
गुळाचा डेप, साखर.
ती नाही दावायसारखं.
संपलं बी.
तर बघा, तर इकडे बघ. हा, हे आलंय म्हणावं आम्हाला लुटून.
तर ह्या बघा, ही आहे चिनी मातीचं ही आणि ही डबा आणि पळ्या दोन आल्या त्या झाऱ्या, एक चमच्या आणि ती तर डबा आपलंच आहेत आणि एक साबणचा बॉक्स आणि ते ट्रे कोणी दिलाय बाबा?
परत दोन भरण्या आतमध्ये टाक. ते तिकडं.
आणि करंजा बनवायचं एक आलंय आणि साखर आणि गुळाची ढेप एक दिली पाव किलो, अर्धा किलोची ना, अर्धा किलोची.
आणि त्यात एक हा आणि एक असं कुंडा आहे आणि एक पळी भरणे आहे दोन त्या आतमध्ये ठेवते.
होय परे आता ही पुढच्या वर्षी असं वापरायचंय का असंच ठेवायचे?
असं ठेवायचं, हीच पुढच्या वर्षी द्यायचं का लाग घरात मुलगाची भांडी येते, ही ठेवून काय करता?
मग हे हाय असं पॅकिंग करून ठेवा, पुढल्या वर्षी कमी पडलं की. हा आता हे व्हिडिओ बी बघते नी आणि मग म्हणते बघा आम्हाला पुढच्या वर्षीच दिलं,
नाही मग आता आपण हे वापरूनच टाकू.
वापरून टाका.
चिवड्याला एक किरकिर करायला सारखी.
ताप आली मित्रांनो चिवला, दात बी निघायला लागल्यात. कुठलं दात राहिलं नेमकं आता?
खालचं खालचं.
खालचं राहिलं काय? लय वैताग आला चिव, सकाळ किर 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 करतय. परे कुठे गेलती तू?
उद्याचा व्हिडिओ बघा म्हणा, उद्याच्याला मी काय
हा त्यांना सांग मी काय केलं की स्वागत गीत घेतलंय तो.
हा, उद्याचा व्हिडिओ बघा, मी उद्या स्वागत गीत घेणार आहे.
हा त्यांना म्हणावा घेणारे नाही पप्पा शूट करणारे म्हणा, 26 जानेवारीला मी स्वागत गीत सगळ्या माणसांसमोर धडधड बोलणार आहे म्हणा.
पण तिथं उखाणा नाही, डान्सच्या टाइमला उखाणा आहे.
हा उखाणा नाही म्हणत मी, स्वागत गीत आहे ना तुझं?
हा, डान्सच्या टाइमला उद्या डान्स.
हा हा स्वागत गीत आहे तर आहे.
स्वागत गीत तर असलं
थांब थांब थांब, स्वागत गीत उद्या आहे का गॅदरिंग दिवशी आहे? तुला काय?
स्वागत गीत उद्या आहे.
हा आणि डान्स गॅदरिंग दिवशी का? आणि उखाणा?
हा, उखाणा गॅदरिंग आहे.
उखाणा बी गॅदरिंग दिवशीच आहे ना. बाई काय म्हणल्या, एक डान्स संपला की एक उखाणा. परी तू अजून दोन चार डान्स घे, ती डान्स म्हणतो उखाणा घे, मी तुला देऊ का दोन तीन उखाणा काढून?
ए बाबा नग, तुमचं टवळे उखाणं
टवळे नाही म्हणायचं बाय, तिथं माणसं काढतात स्टेजवरनं बाहेर, आपलं व्हिडिओ मध्ये असते फक्त ती. दुसरा उखाणा साधारण सासू सोनाचा उखाणा.
ए बाया बाबा नग, आमचे पप्पा नग म्हणत्या त्या.
अरे देवा,
मी म्हणलं बाय आमच्या घरचा उखाणा घेऊ का? बाई म्हणल्या नग.
का
नग म्हणल्या जी दिलंय तीच कर,
जी दिले तीच कर म्हणली काय?
पुढच्या शानपणा करू.
<laughs> पुढचा शान मला करून म्हणले का बाई? बरं जाऊ दे मग. किती दिल्यात का?
काय काय
किती उखाणं दिल्यात? तर मित्रांनो परीला नाही आता नाही आता नाही आता आता नाही आता नाही.
थांबा, मी म्हणून दाखवते. कोरा कागद टिक्की.
चल मोज, हे कुंकून मोजती सगळ्या वस्तू किती मला सांग. हा तुला किती ती वाजा बाकी.
थांबा बाबा.
हा हा 1 2 3 4.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
वा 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 वा, बापाचं नाव लवकर रोशन करणार आहे. हाणलं मधलं आदलं सगळं. काय करावं परे, कशी शाळा शिकायची तू?
ए बाबा थांबा.
राहून दे आता, राहून दे, बाय बाय कर आता, कंटाळा आला मला.
बाय बाय टाटा.
उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.
लक्की बघा.
आता शिक म्हणावं मी लहान आहे, मला काय पुढल्या वर्षी चांगली खडाखडा बोलून जावते म्हणावं, बिरीज वजा बाकी सगळं. तर मित्रांनो चला बाय बाय झाला. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. उद्याच्या व्हिडिओमध्ये 26 जानेवारीचा व्हिडिओ येणार आहे परीचा.